नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कच्च्या कैरीचं चटपटीत लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. इथे मी दोन किलो कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि कोरड्या कपड्याने ह्या पुसून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा मस्त आपण ह्या कोरड्या करून घेऊया आणि ह्या कैऱ्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये फोडी करायच्या त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. मी इथे चाकूनेच याच्या फोडी करून घेत आहे किंवा तुम्हाला जे आंबे फोडायची पावशी असते त्या पावशीने पण तुम्ही हे फोडून घेऊ शकता. तर ते कोळी सगट आंबे फोडून घेतात तशा पद्धतीने तुम्ही आंबे फोडून घेऊ शकता, नाहीतर मग अशा कापून घेऊ शकता. ह्या कैऱ्या आमच्या शेतामधल्या आहे आणि त्या केसर आंब्याच्या कैऱ्या आहेत. तुम्ही कोणत्याही कैऱ्या घेऊ शकता. तर मी इथे अशा पूर्ण फोडी करून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. तर अगदी दोन चम्मच आपण यामध्ये हळद टाकणार आहोत आणि ह्या चांगल्या याला चोळून घ्यायच्या आहे. यामध्ये तुम्ही मीठ पण टाकू शकता, पण मी मीठ टाकत नाही कारण ह्या जास्त आंबट कैऱ्या नाहीत. तर तुम्ही जास्त आंबट कैऱ्या असतील तर त्यामध्ये मीठ टाका आणि रात्रभर मिठामध्ये भिजू द्यायच्या आणि दुसऱ्या दिवशी सुकू घालायच्या. पण मी इथे फक्त हळद लावूनच ह्या फोडी सुकवून घेत आहे. तर मी इथे पेपर टाकलेला आहे आणि त्या पेपरवर आपल्याला ह्या फोडी सुकवून घ्यायच्या आहेत. घरातच आपल्याला पंख्याखाली ह्या फोडी सुकवून घ्यायच्या किंवा तुम्हाला जास्त घाई गडबड असेल आणि फोडी सुकवायला वेळ नसेल तर त्याकरिता तुम्ही एक ते दीड तासासाठी उन्हामध्ये ह्या फोडी वाळवून घ्या, म्हणजे याचं पूर्ण पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या फोडी सुकवायच्या. फोडी सुकेपर्यंत आपल्याला मसाला काढून घ्यायचा आहे. तर मी इथे पूर्ण मसाला असा काढून घेतलेला आहे. तर मी इथे दोनशे ग्राम ही डाळ घेतलेली आहे. तर ही मोहरीची डाळ आहे. तर अशा पद्धतीची मस्त अशी पिवळी डाळ घ्यायची. मसाला बनवण्याकरिता इथं मी दोन चम्मच धने घेतलेले आहेत, दोन चम्मच सोप घेतली आहे, एक ते दीड चमचा जिरं घेतलेला आहे आणि एक ते दीड चमचा इथे मी मोहरी घेतलेली आहे. तर हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी दुसऱ्या ताटामध्ये पण काही मसाले काढून घेतलेले आहेत. दोन चम्मच सोप घेतली आहे, एक चम्मच आपल्याला इथे मेथी घ्यायची आहे, वीस ते पंचवीस इथे लवंगा घेतलेल्या आहेत आणि एक चम्मच मिरे घेतले आहेत आणि एक चम्मच आपल्याला जिरं घ्यायचं आहे, एक चम्मच हिंग घेतलेला आहे, एक चम्मच आपली साधी मोहरी घेतली आहे आणि इथे आपल्याला पन्नास ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर गूळ छान किसून घ्यायचा.
दोन चम्मच हळद घेतली आहे. तीन चार चमचे आपल्याला तिखट घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि इथे मी अर्धी वाटी मीठ घेतलेलं आहे. मीठ थोडं जास्त घेतलं तरी चालतं. आणि इथे मी एक किलो फल्ली तेल घेतलेलं आहे. तर हे आपलं शेंगदाण्याचं तेल आहे. आमच्या इथे हे शेंगदाण्याचं तेल शुद्ध घाण्याचं तेल मिळतं. तर तुम्ही हे असं शुद्ध घाण्याचं शेंगदाण्याचं तेल मिळत असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. सर्वात आधी आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये हे पूर्ण आपल्याला जिन्नस टाकून घ्यायचे आणि भाजून घ्यायचे आहे. म्हणजे यामधला ओलावा कमी होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर अगदी जास्त लाल भाजायचे नाही, लगेचच काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. ही डाळ थोडी ओली असते, त्यामुळे थोडा याचा ओलावा पण आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. आणि ही डाळ मस्त अशी भाजून घ्यायची. तर बघू शकता अगदी ही डाळ मोकळी होईपर्यंत आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे. तर बघा अशी मस्त मोकळी मोकळी ही डाळ अशी झालेली आहे. म्हणजे ही डाळ चिकट राहिली नाही. ही पण डाळ आपण काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला हे शेंगदाण्याचं शुद्ध तेल टाकून घ्यायचं आहे. या तेलाचा खूप मस्त आणि खमंग वास येत आहे. तर अगदी हे शुद्ध तेल आपण मस्त असं गरम करून घेऊया. अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. आपलं तेल गरम होईपर्यंत आपल्याला हे जिन्नस मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे आहे. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला बारीक करून घेत आहे. तर आपला हा मसाला मस्त असा बारीक झालेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने बारीक करायचा. तर अगदी जाडा पण नाही आणि बारीकही नाही. हे मसाला पण काढून घेऊया. आणि यामध्येच आपल्याला ही डाळ अर्धी घ्यायची आहे. अर्धी आपल्याला डाळ तशीच ठेवायची, अर्धी डाळ आपण जाडसर बारीक करून घेऊया. तर इथे बघू शकता अगदी जाडसर करून घ्यायची, जास्त बारीक करायची नाही. तर हे दोन्ही आपल्याला असं करून घ्यायचं आहे. तर आपलं तेल पण मस्त असं गरम झालेलं आहे. या तेलाची वाफ निघेपर्यंत आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. तर आपलं तेल मस्त गरम झालेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर मी इथे गॅस बंद केलेला आहे. यामध्ये मी मोहरी टाकून बघितली तर मस्त आपली मोहरी मस्त वर आलेली आहे. आणि ही एक चमचा मोहरी आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि एक चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे. आणि इथे मी मिरे घेतलेले आहेत ते टाकून घेऊया. लवंगा पण आपल्याला यामध्ये टाकायच्या. यामध्ये मेथी दाणे पण आपल्याला टाकायचे. इथे वाटी माझी पूर्ण तेलामध्ये गेलेली आहे.
आणि यामध्येच आपल्याला सोप पण टाकायची आहे. तिथे थोडासा व्हिडिओ मी लावायची विसरून गेली आणि त्याच त्यामध्येच मी इथे सोप टाकलेली आहे. आणि यामध्ये आपल्याला ही डाळ टाकायची आहे, जी आपण जाडी डाळ ठेवली होती ती आधी टाकायची आणि थोडंसं हलवत राहायचं आहे. तर अगदी पाच मिनटं आपल्याला हे हलवत राहायचं आणि लगेच आपण ही बारीक डाळ केली होती तर ती आपल्याला या तेलामध्ये डाळ टाकायची आणि ही धना जिरा पावडर पण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. एकसारखं याला हलवत राहायचं आहे, नाहीतर आपली ही डाळ जळू पण शकते. यामध्येच आपण हा चिरलेला गूळ आपण यामध्ये टाकून घेऊया. थोडं तेल कोमट असतानाच गूळ टाकायचा. गूळ टाकल्यामुळं लोणचं खायला पण खूप चवदार लागते आणि आपल्या फोडी पण कडक राहतात. यामध्येच आपल्याला हिंग टाकायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपल्या तेलाला फेस आलेला आहे, म्हणजे आपली डाळ मस्त अशी भाजल्या गेलेली आहे आणि ही सर्व जिन्नस मस्त भाजल्या गेले. आणि त्यामध्येच आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळं आपलं तेल पण थंड होतं, जास्त गरम होत नाही आणि आपले जिन्नस पण जळत नाहीत. त्यामुळे आधी आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि आणखी थोडंसं हलवत राहायचं. तुम्ही बघू शकता मीठ टाकल्यावर याचा फेस कमी झालेला आहे. आणि यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. थोडी हळद भाजून घ्यायची यामध्ये. तर अगदी तेल आपलं कोमट झालेलं आहे. सर्वात शेवटी आपल्याला तिखट टाकायचं आहे. हे विकतचं तिखट असल्यामुळं खूप लाल दिसत आहे. तुम्हाला जे तिखट टाकायचं तुम्ही ते टाकू शकता. आणि हे तिखट जास्त तेज नाही, त्यामुळं मी थोडं जास्त घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याचा रंग खूप छान आलेला आहे. आणि अगदीच तेल गरम असेल तर तुम्ही हे तेल एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ही कढई ठेवायची आहे आणि तेल आपलं मस्त असं थंड करून घ्यायचं. असं केल्यामुळं आपला मसालाही जळत नाही आणि छान पण राहतो, खमंग लागतो. नाहीतर जास्त भाजल्या गेल्यावर आपला हा मसाला कडवट लागू शकतो आणि आपला मसाला काळा पडू शकतो. तर ह्या फोडी आपल्या मस्त सुकलेल्या आहेत, याला कसलं पाणी राहिलं नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी अशा फोडी चिंबून गेलेल्या आहेत. तर अशा पद्धतीच्या ह्या फोडी झाल्या पाहिजे. यामध्ये आपल्याला हे मसाला टाकायचा आहे. तर अगदी थंड झाल्यावर हा मसाला यामध्ये टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं चटपटीत लोणचं तयार झालेलं आहे.
हे लोणचं आपलं मस्त एका भरणीमध्ये भरून ठेवायचं आणि ती भरणी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवून त्या पातेल्यामध्ये ती भरणी ठेवायची. म्हणजे हे लोणचं आपलं खूप दिवस टिकतं. अगदी मे, जून, जुलै महिना या महिन्यामध्ये खूप गरमाट असते, त्यामुळं हे लोणचं खराबही होऊ शकतं. तर हे दोन ते तीन महिने आपल्याला लोणचं खूप जपावं लागतं किंवा तुम्ही हे लोणचं जूनच्या शेवटी करू शकता, तेव्हा ते लोणचं खराब होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हे लोणचं तयार करा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.